वक्फ बोर्डचा पूर्वीचा जुना कायदा पुनर्जीवित करावा मिरज शहर मुस्लिम समाजाकडून मागणी भारत सरकारने वक्फ बोर्ड कायद्यात बदल केल्याने आज याला विरोध दर्शवण्यासाठी मिरज शहर मुस्लिम समाजाकडून मिरज प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते भारत सरकारने मुस्लिम वक्फ संदर्भात नुकताच कायदा पारित केला आहे पूर्वीच्या कायद्यामध्ये बदल केला असल्याने मुस्लिम समाजावर अन्याय झाल्याचा आरोप आज करण्यात आला वक्फ या शब्दाचा अर्थ दान असा आहे वक्फ समितीला मेल्या या दान स्वरूपात मेल्या होत्या व आहेत या जमिनी काढून घेऊन मोठमोठ्या उद्योगपतींच्या घशात घालण्याचा कट सरकार करत असल्याचा आरोप आज करण्यात आला मुस्लिम समाजाच्या भावनेचा विचार करून नवीन केलेल्या कायद्यामध्ये बदल करावा पूर्वीचा जुना कायदा पुनर्जीवित करावा अशी मागणी केंद्र व महाराष्ट्र सरकारकडे निवेदन देऊन करण्यात आली यावेळी आरपीआय अशोकरावजी कांबळे जैलाब शेख हारुनबाई खतीब यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज मिरज शहर मुस्लिम जवान नीरज के से, आम सभी पर पण आमचं ऑफिस मिरजे आठेकर अशोकरावजी कामडे साहेब माझी लगतचे वाहन भाई जयलाबाई आजी माझी हमारी सब पदाधिकारी कार्यकर्ते आम सब मिलकर वक्फ वा, अमेंडमेंट बिल जो मोदी सरकारने नया कानून लाया आहे इस कानून का हम पूरे मुस्लिम समाज इस कानून का विरोध करते हैं ये कानून हमें मंजूर नहीं है ये कानून लाने की कोई ज़रूरत नहीं है देश के हालात जो है वो देश के हालात पर ध्यान देने का दे, न देते हुए जानबूझकर मुस्लिम समाज को तकलीफ देने के लिए ये कानून ला के वकफ बोर्ड की जो ज़मीन है वो जमीन उद्योगपति लोगों को देने के लिए कायदा लाया है और हम इसका विरोध करते हैं ये ज, ये जमीन जो है ये वक्फ की है या अल्लाह की है हमारे हजूल सलाम की जमीन है एक नीच जमीन हम हाथ लगाने नहीं देंगे और इस कानून को हम मानते नहीं कानून बदलने के लिए हम फरान साहब को निवेदन देना भी और आने वाले समय में अलग अलग तरीके से हम इसका जोर से इसका विरोध करेंगे आंदोलन करेंगे और इस कानून को एक तो कैंसल करो नहीं तो जो कानून के अंदर नियम डाले हैं सत्रह अठारह जो भी रहेंगे उसको चेंज करो और इसका इसको रद्द करो यही मैं सरकार से मोदी सरकार से भाजपा वालों से आर से, से बोलना चाहता हूँ रत्न परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रात्र दिवस दोन वर्ष अकरा महीने अठरा दिवस सत्यता प्रयत्न करून या देशाला या देशामधील मूलभूत लोकशाही म्हणजे ती भारतीय घटना संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाचं गैर उपयोग हा सरकार करतोय म्हणून हा सरकारनं आमचं एक सांगणं आहे एक सूचना आहे आणि एक आव्हान बी आहे की भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकारनं आम्ही सांगू इच्छितोय जर तुम्ही प्रथम मुस्लिम समाजाला भारतीय मुस्लिम समाजाला जाणून बुजून त्यांचा जर पिळवणूक करत असला तर हा बहुजन समाज कधी गप बसणार नाही त्यात एस सी एसटी ओबीसी विजे एन टी अल्पसंख्याक सर्व तमाम समाज रस्त्यावर उतरून तुमच्या या सरकारचा निषेध करीन परंतु जाता जाता एवढं सांगेन आज मुस्लिम समाजाला कुठल्या ना कुठला ऍक्ट खाली कुठल्या ना कुठला रुल्स खाली जो अन्याय अत्याचार जो का पीडित समाज आहे आज यांच्यावर होतोय मी मागासवर्गीय बौद्ध समाज आणि ख्रिश्चन समाजाला विनंती करतोय आपण ही आता सावध राहणं गरजेचं आहे आपण जर एकत्र नाही आलो तर अशीच परिस्थिती आपली होणार आहे म्हणून अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांच्या पाठीशी आपण सगळेजण या ठिकाणी राहूया आणि या सरकाराला आपण धरण चुकूया जय भीम जय भारत बघा वक्क बोर्ड जर करता हा जो नवीन कायदा जो तयार झाला आहे हा कायदा संविधानाच्या विरोधात आहे लोकशाहीच्या विरोधात आहे जाणून बुजून एक जमात आणि एका जातीला एक वेगळं ठेवण्याचं काम या ठिकाणी सरकार करतोय जर त्वरित हा कायदा रद्द नाही केला तर आम्ही पूर्ण बहुजन समाज बौद्ध समाज ख्रिश्चन समाज रस्त्यावर उतरून सरकारचा निषेध केल्याशिवाय राहणार नाही